Satara तालुक्यातील नागठाणे जिल्हा परिषद गटातील सर्व गावामध्ये कार्यरत असलेल्या आशा सेविका या गावातील आरोग्य शि शिक्षण तसेच सामाजिक उपक्रमामध्ये नेहमीच पुढाकार घेत असतात. गावकऱ्यांच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या या आशा सेविका म्हणजे प्रत्येक घरातील एक बहीण आणि वहिनीच असते. याच आशा सेविकापैकी काहींनी नागठाणे जिल्हा परिषद गटाचे युवा नेते श्री नंदकुमार नलवडे यांना यांच्याकडे एक इच्छा व्यक्त केली होती. सातारला प्रदर्शित झालेला आशा हा चित्रपट सर्व आशा सेविक वर्कर्सनी एकत्र पाहावा अशी त्यांची इच्छा होत होती. आशा सेवकांचे कार्य, त्यांचे योगदान आणि त्याग लक्षात घेऊन नंदकुमार नलवडे यांनी या मागणीला त्वरित सकारात्मक प्रतिसाद दिला. या सर्व आशा सेविका आपल्या गावातील, गटातील आणि आपल्या घरातील बहिणी आहेत. आपल्या मागणीसाठी सहकार्य करणे ही आपली जबाबदारी आहे. या भावनेतून नलवडे यांनी नागठाणे गटातील सर्व आशा सेविकांसाठी आशा चित्रपट दाखविण्याचा विशेष प्रयोग आयोजित केला. या उपक्रमामुळे आशा सेविकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांच्या कार्याची दखल घेतल्याबद्दल त्यांनी नंदकुमार नलवडे यांचे आभार मानले. सामाजिक बांधिलकी जपत राबण्यासाठी राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आज आपण अ, जो आशा पिक्चर मूवी बघायला आलो, खूप दिवस झालं ठरवलेलं. एकोणीस तारखेला लॉन्च झाला, पण अ, हिचं काम तिचं काम आपल्याला काही झालंच नाही. प्रत्येकीच्या भागात खूप व्याप असतं, सगळ्या आशा खूप काम करतात. पण आपल्याला आज अ, इथे येण्याचा योग आला, ते पण अ, नंदूदादा नलवडे हे नागठाणचे आहेत आणि त्यांना मी एकच शब्द दिला की आम्हाला आशाचा पिक्चर बघायचा आहे. तर त्यांनी एकही मिनिटाचा क्षण वाया न घालवता म्हटले, कितीही आशा तुमच्या येऊ द्या, मी पिक्चर दाखवायला तयार आहे. तर सगळ्यांनी त्यांच्यासाठी एक आशा टाळी वाजवूया. Thank you so much.